सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
श्री समर्थ इंग्लिश स्कूल पलूसच्या विद्यार्थ्यांची शालेय विभागीय स्पर्धेसाठी निवड. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ primary and secondary English स्कूलच्या 14 वर्षाखालील मुलांचा संघ व 17 वर्षाखालील मुलांचा संघ आणि 19 वर्षाखालील मुलींचा संघ क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आयोजित जिल्हास्तरीय शालेय हँडबॉल स्पर्धेत सहभागी झाले. या स्पर्धेतून 14 वर्षाखालील मुलांचा संघ प्रथम क्रमांक, 19 वर्षाखालील मुलींचा संघ प्रथम क्रमांक, 17 वर्षाखालील मुलांचा संघ द्वितीय असे क्रमांक मिळवले. 14 वर्षाखालील मुलांचा संघ व 19 वर्षाखालील मुलींचा संघ कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी पात्र झाले. सर्व विभागीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या खेळाडूंना संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, संस्थेचे सर्व संचालक प्राचार्य जी. बी. डुबल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?